आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. खुल्या संवर्गातून पदे भरण्यास विरोध करत वाल्मिकी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. अनुसूचित जातीतील मेहतर वाल्मिकी या जातीसाठी आरक्षित असलेली पदे खुल्या संवर्गातून भरण्याच्या प्रक्रियेला विरोध करीत आज अखिल भारतीय वाल्मिकी महासभातर्फे मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाकडे या संदर्भात लेखी तक्रार करण्यात आली. यावेळी वाल्मिकी समाजाच्या प्रतिनिधींनी बोलताना सांगितले की प्रशासनाने काढलेल्या जिल्हा रुग्णालय भरती प्रक्रियेत सुधारित शुद्धीपत्रक निर्गमित करावे, अन्यथा भरती प्रक्रियेबद्दल उच्च न्यायालयामध्ये दावा दाखल करण्यात येईल, असा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला. अखिल भारतीय वाल्मिकी महासभेचे प्रदेश महासचिव नागेश खंडारे यांच्या नेतृत्वाखाली आज कल्याण भवनपासून मोर्चा निघाला. यावेळी विजय पवार, धनराज पवार, आनंद जावडेकर, लखन चांगरे, सुभाष हसकर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. अनुसूचित जातीतील मेहतर वाल्मिकी या जातीसाठी आरक्षण असल्याबाबत शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे स्वयंस्पष्ट निर्देश असतानाही काही पदे खुल्या संवर्गातून भरण्याची तयारी झाली आहे. या प्रक्रियेवर आक्षेप घेत अखिल भारतीय वाल्मिकी महासभेने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन चर्चा केली. संबंधित पदांबाबत तातडीने सुधारित शुद्धीपत्रक निर्मिती करावे, अन्यथा उच्च न्यायालयामध्ये दावा दाखल करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली. THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निषेध मोर्चा आणलेला आहे. त्याचं कारण आहे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे या ठिकाणी वर्ग 4 संवर्गातील विविध पदांची जाहिरात निघालेली आहे. त्या जाहिरातीमध्ये सफाई कामगाराची जी पदे आहे त्याला रोस्टर लागू नये म्हणून खुल्या संवर्गात दर्शवण्यात आलेली आहे. परंतु 1958पासून आजपर्यंत सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासनाचे वेळोवेळी जे GR निघालेले आहे त्या GRमध्ये सफाईगार संवर्गाची जी पदे आहे ते अनुसूचित जातीकरिता आणि त्यात विशेषतः मेहतर वाल्मिकी समाजाकरिता प्राधान्याने भरावीत असे निर्देश आहे. परंतु या ठिकाणी आमचं जे हक्काचं आरक्षण आहे त्याला डावलण्याचं काम हे अधिष्ठाता या ठिकाणी करत आहे आणि यामुळे आमच्या समस्त मेहतर वाल्मिकी समाजातर्फे आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष संतोष भैया बारसे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या ठिकाणी पूर्ण समाजाचा मोर्चा या ठिकाणी आणलेला होता आणि हा आम्ही निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे आणि त्यांना ही सगळी हकीकत सांगितलेली आहे आणि त्यांना GR सुद्धा दिलेले आहे की शासनाने शासनाच्या धोरणाची जी पायमल्ली सुरू आहे ती पायमल्ली थांबवावी या ठिकाणी आणि या अनुसूचित जातीकरिता जे आरक्षित जागा आहे त्या जागेचं जाहिरातीमध्ये सुधारणा करावी आणि पुनश्च जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करावी आणि या समाजाच्या जे उमेदवार आहे त्यांना जे फॉर्म भरताय त्यांना प्रथम प्राधान्याने या ठिकाणी संधी द्यावी अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. तर जिल्हाधिकारी साहेबांनी आमचं निवेदन हे तात्काळ अधिष्ठाता या महोदयांना आम्ही पाठवणार आहोत आणि त्यांना फोनवर सुद्धा ते सांगणार आहे अशा स्वरूपात सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही धुळे शहरातील सर्व आमचे मेहतर वाल्मिकी समाज आणि महाराष्ट्रातूनही काही आमचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहे. या सर्वांच्या वतीने आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला होता. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.